दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल एस टी स्टॅण्ड परिसरातून एक महिला तिच्या दोन मुलांसह बेपत्ता झाल्याने याबाबतची तक्रार पनवेल शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. सादमाणी मोहम्मद अखिल अल्वी, वय वर्ष बावीस, राहणार वडखळ, ही तिच्या दोन लहान मुलांसह कोपरखैरणे येथून ओला उबेर कॅबने पनवेल एस टी स्टँड जवळ आली होती. याबाबतची माहिती तिने आपल्या पतीला दिली होती. जेव्हा पती तिला घेण्यासाठी पनवेल एस टी स्टँड परिसरात आले तेव्हा तेथे ती आढळून आली नाही. तसेच तिचा मोबाईल सुद्धा बंद होता. या महिलेने अंगावर काळ्या रंगाचा बुरखा परिधान केला असून तिला हिंदी भाषा अवगत आहे. सोबत मुलगा अबुजर वय वर्ष चार व मुलगी आयत वय वर्ष तीन हे आहेत. तिच्यासोबत मोबाईल फोन आहे. या तिघांबाबत कोणाला अधिक माहिती असल्यास त्यांनी पनवेल शहर पोलीस ठाण्यात संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.